तिसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा लायसन्स परमनंट रद्द करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतो मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात पोलीस भरती आपण सुरू केली आणि एक रेकॉर्ड आपण केलाय आहे की अगदी लगतच्या बावीस ते पंचवीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये अडतीस हजार आठशे दोन पोलिसांची भरती आपण केलेली आहे अडतीस हजार आठशे दोन आणि तेरा हजार पाचशे साठ नवीन भरतीचा प्रस्ताव आपण आणलेला आहे हा रेकॉर्ड आहे राज्याच्या इतिहासामध्ये एवढी भरती कधीही झालेली नाही आणि हे जर आपण पूर्ण केलं तर एकोणपन्नास हजार तीनशे बासष्ट पोलिसांची भरती पूर्ण होईल आणि आपण जे नवीन आकृतीबंध वगैरे तयार केलेले आहेत त्यानुसार पोलिसांची संख्या एकदम करता येणार नाही पण यांनी जवळपास त्याच्या जवळ आपण पोचण्याचा प्रयत्न हा या निमित्ताने करणार आहोत हे देखील मला सांगितलं पाहिजे मुंग्याच्या संदर्भात मी या सभागृहात सांगितले